आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक 7498668268. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क 7498668268. Dnyanada tours and travels, Harsul, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक.
भारतीय बौद्ध महासभा जिल्हा नाशिक यांच्या वतीने शौर्य गौरव दिनानिमित्ताने कुशल कर्म असणाऱ्या उपासकांना देण्यात आला पुरस्कार. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. कार्यक्रमाचे अध्यक्ष रविकांत जाधव, संस्कार प्रमुख, भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र राज्य व प्रमुख अतिथी नंदकिशोर साळवे गुरुजी, धम्म अभ्यासक चिंतामण जगताप, विभागीय अध्यक्ष शरद केदारे, भारतीय बौद्ध महासभा नाशिक जिल्हा अध्यक्ष अशोक पगारे, भारतीय बौद्ध महासभा उपाध्यक्ष विजय बाळू चंद्रमोरे, उपसरपंच कांचनगाव, भारतीय बौद्ध महासभा नाशिक जिल्हा प्रतिनिधी रवींद्र साळवे साकूर. शौर्य दिनानिमित्त चांगली कामगिरी करणाऱ्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आलेले आहे. सन्मानित करण्यात येणारे अनिल उनवणे, उपसरपंच साकूर, विजय चंद्रमोरे, उपसरपंच कांचनगाव, सुनील पगारे, पत्रकार माणिक खांब, रवींद्र साळवे, पत्रकार साकूर, स्वरांजली स्वप्नील पगारे, माधुरी दीपक शिरसाट, बाळासाहेब रोकडे, सोनाली महेंद्र भालेराव, अनिता शरद काळे, समाधान रोकडे, विजया अनिल बर्वे, महिंद्रा तायडे, पल्लवी योगेश पवार, रोहिणी सुरेश जाधव, सुशीला संतोष जोपुळकर, रणजित भाऊसाहेब गांगुर्डे, अशोक जाधव, अभिजित भोसले, मोहित गांगुर्डे, शैलेश डोळस, रोहिणी समाधान भवार, अरुणा मोतीराम अहिरे, भीमराव प्रधान, अशोक सदावर्ते, अनंता बेगटे, किशोर पगारे, रंभाताई भालेराव यांचा सत्कार करून पुरस्कार देण्यात आलेला आहे. प्रतिनिधी रवींद्र साळवे, Jee News Marathi, साकूर, इगतपुरी.